अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 9 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे माणसाने चांगले बोलावे, चांगले असावे, चांगले दिसावे. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज भक्तांच्यासाठी संदेश देताना म्हणतात, तुमचे बोलणे चांगले असू द्या, वागणे चांगले असू द्या, दिसायला सुद्धा तुम्ही बरे वागा. तुम्ही माझे शिष्य मानून घेताना मग माझे शिष्य म्हणून इतर समाजाला अभिमान वाटावा असे तुमचे चालणे, बोलणे, वागणे असावे. नाहीतर यशवंत बाबांच्या सारख्या मोठ्या गुरुचे नाव लावायचे, आपली वाईट वागणूक दडवायची व आपण करायचे ते करायचे. तुमचे बघणे, तुमचे वागणे इतरांना जरी दिसले नाही तरी ते तुमचे तुम्हाला दिसते आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुमचे वागणे बाबांना दिसते आहे. या गोष्टीला तुम्ही भिवून वागा. अगदी तुम्ही जरी बाबांना नाही भिला तरी नियती तुम्हाला माफ करणार नाही. करठ आतून हळूहळू मोठे होते, लहान असते त्यावेळेला त्याबद्दल काही वाटत नाही, मात्र ज्या वेळेला पिकून मोठे होते त्यावेळेला पाहावे ते बाहेर पडता पडता जीवाला एवढ्या यातना देऊन जाते की ज्याचे नाव ते. जसे तुमचे पाप दडणार नाही, कुठून कुठून तरी हे पाप बाहेर पडणारच आहे. मग बाहेर पडल्यावर ते समाजाला कळणार आहे. समाजाला कळल्यानंतर समाज म्हणतो हे असे आहेत होय. ज्यांची तुमच्याबद्दलची आदराची भावना होती ती एका क्षणात नष्ट झाल्यावर जगण्यापेक्षा मरणे परवडले अशी आपली अवस्था होते. मग एवढे कळाल्यावर तरी आपण चांगले वागूया, यशवंत बाबांचे शिष्य म्हणून घ्यायला आपण लायक ठरूया. नाहीतर दारू, बाई, बाटली, व्यसने, चोरी, खून, मारामारी, दरोडे हे काय बाबांनी आपल्याला दिलेले शिक्षण आहे का? राम का नाम बदनाम किया असे देवाचे नाम तू बदनाम करू नकोस. तुला बदनामीची भीती वाटत नसली तर मग देवाचे नाम सोड आणि मग तुला कसा वागायचा असेल तसे वाग. तुला वाईटही वागायचे आहे, तुला बाबांचाही आशीर्वाद हवा आहे. श्री महाराज वाईटाला आशीर्वाद देतीलच कसा? श्री महाराज चांगल्या गोष्टीला आशीर्वाद नक्की देतील. याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपल्यामधला अहंकार तो केवढा, जीव तो एवढासा आणि अहंकार आभाळा एवढा, असूया हाव आभाळा एवढी. मेल्यानंतर नक्की तू काय नेणार आहेस याचा विचार कर. एक ना एक दिवस आपल्याला हे सारे सोडून जायचे आहे. इथल्या कोणत्याच गोष्टी तुला न्यायला परवानगी नाही. ज्या गोष्टी नेऊ शकतोस त्याचा विचार कर. फक्त तुझ्या बरोबर येणार आहे तुझे कर्म. जे काही तू आयुष्यभर पाप पुण्य केले असशील तेवढेच तुझ्या बरोबर येणार आहे. मुले, नवरा, बायको, धन, द्रव्य, संपत्ती एवढेच नव्हे तर स्वतःचा देह सुद्धा काळाचा खाऊ होणार आहे. मुठभर राख हेच अंतिम सत्य आहे हे विसरू नकोस. मग अहंकार, काम, क्रोध काय कामाचे आहेत? शेवटी कुठेतरी समाधान मानणे गरजेचे आहे. समाधान मानण्यावर अवलंबून आहे. आपले पोट ते केवढेसे, मात्र हाव केवढी डोंगरा एवढी. अन्न, वस्त्र, निवारा, वासना या प्राथमिक गरजा भागविताना सुद्धा सदाचरण व ईश्वरावर श्रद्धा असणे गरजेचे आहे. विषयात आणि व्यसनात बुडू नका. श्री महाराजांचे शिक्षण म्हणजे देहावरची आसक्ती कमी करावी, भगवंतावरची प्रीती वाढवावी. वाचा उत्तम होण्यासाठी महत्वाचा उपाय म्हणजे ईश्वराचे नामस्मरण होय. नाम आणि काम सांभाळा. कुठलीही गोष्ट एकदम होत नसते. या सर्वांचा विचार करून आपले वागणे आपण बदलायचे नाही का? आपण चांगलेच वागायचे, दुर्दैवाचे घाले आले तरी भोगायचे. एक एक पाऊल नीती नियमाने पुढे टाकत जायचे. चांगले संचित साठत जाईल यासाठी प्रयत्न करावा. नेहमी चांगल्यांचाच संग करावा. संगत पारखून करावी, मित्र ओळखून करावे. हा मिळालेला नरदेह पुन्हा नाही याची जाणीव ठेवा. या जन्मात तू जर काही स्वतःचे कल्याण करून घेणार नसशील तर इतर कोणत्या योनी आहेत ज्या आपले कल्याण करू शकतात? घोडा, म्हैस, गेंडा, वाघ, सिंह, हत्ती यांना आत्मज्ञानाचे, नामस्मरणाचे काय कळणार? म्हणून वाणी दिलेली आहे, वाचा दिलेली आहे, ती वाचविण्यासाठी आहे हे कळवून घे. गोष्टी साध्या साध्या आहेत, मात्र अर्थ गोष्ट एवढीशी मात्र डोंगरा एवढी असे तिचे महत्व आहे. आपल्या बुद्धीत आपण बदल करून घ्यावा. आपले बोलणे नेहमी सत्य असावे. शब्द हे शस्त्रासारखे असतात, काळी चिरून टाकतात, म्हणून शब्दाचा वापर नीट करावा. उगीचच कुणाचे हृदय दुखवू नये, त्यापेक्षा त्या वाचेने प्रभुनाम घ्यावे.
असत्य तर आपण क्षणोक्षणी बोलत असतो, कारण असतानाही बोलतो, कारण नसतानाही बोलतो. असत्याची पुटे जिभेवरती बसलेली आहेत. ही घाण कशाने जाणार याचा विचार कर. त्यासाठी सतत नामस्मरण कर. शब्दाने जग जिंकता येते. प्रत्येक वेळेला तलवार वापरायची नसते. गुळाने काम होणार असेल तर विषाचा मार्ग कशासाठी करता? वाचा वाचवण्यासाठी असते. परमेश्वराने तुला वाचा दिलेली आहे, इतर योनीना ती वाचा नाही जी नामस्मरण घेऊ शकेल. तू तुझे काम सांभाळ, यासाठी तर तुझा जन्म आहे. काम आणि नाम सांभाळल्यानंतर बाकीचे काही करायची गरज नाही. आणखी एक गोष्ट, माणसाने वागताना चांगले दिसावे, चांगले असावे, देवाकडे जाताना शुचिर्भूत होऊन जावे, योग्य कपडे ती व्यवस्थित असावीत. उगीच गबाळे पण काय कामाचे. या बारीक सारीक गोष्टी आपल्या जीवनामध्ये संक्रमण घडवून आणत असतात, म्हणून त्याकडे दुर्लक्ष करू नको. तुझ्याकडे असून सुद्धा तू जर गबाळा वागतोस मग तुझी वासना असेल तसेच तुला फळ मिळणार आहे. उगीच गरिबाचे सोंग घेत जाऊ नकोस. देवाला सारेच कळते आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.